विविध मागण्यांसाठी बँक ऑफ महाराष्ट्राचे राज्यभर आंदोलन सुरू आहे. त्याच अनुषंगाने चाळीसगाव शाखेतर्फे देखील बँकेच्या बाहेर घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली. यात प्रामुख्याने रिक्त असलेल्या पदांवर त्वरित कर्मचारी भरती करण्यात यावी, तसेच बँक आणि ग्राहकांचे नुकसान टाळावे यासह अन्य मागण्यांसाठी बँक कर्मचारी यांनी बँक ऑफ महाराष्ट्र चाळीसगाव शाखेच्या गेटजवळ घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली. यावेळी रवींद्र वाळेकर, शंतनू पटवे, संदीप गांगुर्डे, मधुकर सोनटक्के, आबा कोतकर, अमोल पवार, चंद्रकांत गोरे, दिलीप जागीरदार, महादू गांगुर्डे, सोनाली कुंडमते, महेश्वरी स्वरूपाम, नीता पाटील, विशाल जाधव, तेजस रोंदळ यांच्यासह अन्य बँक कर्मचारी उपस्थित होते.
आम्ही कर्मचारी सर्व आपली या दृष्टिकोनातून आम्ही क्षमा मागतो की तुमची आमच्या आज तुमची जी आहे कामं ती आजच्या दिवस थांबतील, परंतु तुमचीच उद्याची परवाची जी आहे भविष्यातली सोय ती चांगल्या प्रकारे होणार आहे. या दृष्टिकोनातून तुम्हाला सगळ्या ग्राहकांना नम्र निवेदन आहे की आपण यापूर्वीसुद्धा बँक ऑफ महाराष्ट्राची सर्व्हिस चांगली मिळाली पाहिजे, बँक ऑफ महाराष्ट्राचे ग्राहक वाढले पाहिजे. या दृष्टिकोनातून नोकर भरती करणं बँकेला अत्यंत गरजेचं आहे. हायकोर्टाचे आदेश आहे की नोकर भरती करा, तरीसुद्धा बँक ऑफ महाराष्ट्राचं मॅनेजमेंट ही नोकर भरती करत नाही आहे. या दृष्टिकोनातून हा आजचा आपला संप आपण पुकारलेला आहे. या सगळ्यांनी या गोष्टी लक्षात घेऊन, ग्राहकांनी सुद्धा या गोष्टी लक्षात घेऊन त्यांच्या लेवलला सोशल मीडियाला, फेसबुकला, त्यांच्या व्हॉट्सअपला हा आमचा संदेश, हा आमचा प्रेमाचा संदेश, सगळ्यांसाठी प्रेमाचा संदेश सगळ्या ग्राहकां, सगळ्या तुमच्या सोशल मीडियाला पोचवावा ही मी तुम्हाला सगळ्यांना नम्र निवेदन करतो. आणि अत्यंत चांगल्या प्रकारे आपण ग्राहक सेवा देऊ शकू या दृष्टीने लिपिक भरती, शिपाई भरती, साफसफाई कर्मचारी, PTS भरती झालीच पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे आणि ही कर्मचाऱ्यांसाठी, ग्राहकांसाठीच आहे, बँक ऑफ महाराष्ट्रासाठीच आहे. AIBA
जिंदाबाद, जिंदाबाद.
AIBA
जिंदाबाद, जिंदाबाद.